सोलापुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
सोलापुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे छत्रपती संभाजी महाराज चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मुंढवा येथील पार्थ पवार यांच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणावरून या आंदोलनात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
अजित पवार तो खाली लाओ, खाली लाओ, खाली लाओ. अजित पवार तुम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अजित पवार तुम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, आंधळे साहेबांचा, फडणवीस सरकारचा. महाराष्ट्रामध्ये ज्या महारवतनी जमिनी या ठिकाणी धनदांडग्यांनी, व्यापाऱ्यांनी आणि मोठमोठ्या लोकप्रतिनिधी बळकवलेल्या आहेत, त्या जमिनी या ठिकाणी परत मिळवण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असून याची अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या जमिनी महारवतनीय जमिनी असतील, गायरान जमिनी असतील, या ठिकाणी मिळालेल्या ज्या काही विमानी जमीन असतील त्या जमिनी जोपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्याला ज्या त्या मालकाला मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने अशा पद्धतीने आंदोलन राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे मुंढवा या ठिकाणी अजित पवारांच्या मुलानं जी काही घोटाळा केलेला आहे, जमीन घोटाळा, त्या घोटाळ्याचा निषेध आणि ती जमीन या ठिकाणी एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा जो मुलगा आहे त्या मुलांना अशा पद्धतीने घोटाळा करणं हे सोबत नाही आणि ती नैतिक जबाबदारी सोडून आपल्या पोरांना जो घोटाळा केलाय तो घोटाळा मान्य करून अजित पवारांनी या ठिकाणी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मागणी आहे.
संघटनेने अजित पवार यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली. या आंदोलनामुळे काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सुबोध वाघमोडे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.